नमस्कार मंडळी, मी नेहा, neha's maharashtra vlogs या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एक लाडूची रेसिपी करणार आहोत, डिंकाच्या लाडूची रेसिपी स्पेशली. तुम्हाला तर माहीतच आहे की थंडी सुरू झाली, हिवाळा सुरू झाला की सगळीकडेच लाडू हे केले जातात. हे पौष्टिक असतात, थंडीसाठी आरोग्यासाठी चांगले असतात. तर लोक थंडीचे मध्ये dinkache ladoo करतात, पौष्टिक लाडू करतात, ड्रायफ्रूटचे लाडू करतात, मेथीचे लाडू करतात, अळीवाचे लाडू करतात. हे सर्व प्रकारचे लाडूची लगभग सगळीकडेच केली जाते. मी मागच्या व्हिडिओमध्ये एका तुम्हाला सांगितलं होतं, तेव्हा पण मी मेथीच्या लाडूचा व्हिडिओ होता एक, तो शेअर केला होता तुमच्याबरोबर. तर त्यावेळेसच मी नव्याने तुम्हाला माझ्याबद्दल माहिती दिली होती की जे कोणी जो व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासाठी आता ही नवीन माहिती तुम्हाला देते की मी घरातूनच ना लाडूच्या ऑर्डर्स घेते. इथे लोकल ऑर्डर्स माझ्या शक्यतो असतात. तर आज मला ना डिंकाच्या लाडूची ऑर्डर एक आलेली आहे, तर त्याचीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचाच एक व्हिडिओ मी आज तुमच्याबरोबर तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे मी डिंकाच्या लाडूचा व्हिडिओ करते आणि म्हणजे डिंकाच्या लाडूची रेसिपी कशा प्रकारे मी dinkache ladoo बनवते. तर आता डिंकाचे लाडूचं इथे साहित्य मी सर्व काढून ठेवलेलं आहे. तर आता हे जवळपास मला दोन ते अडीच किलोच्या तुलनेमध्ये क म्हणजे किलोच्या प्रमाणात मला हे लाडू द्या द्यायचे आहेत. तर त्याच प्रमाणात मी इथे साहित्य काढलेलं आहे सर्व आणि तेच तुम्हाला मी इथे सांगणार आहे वजनी प्रमाण. आणि तुम्ही वाटीचं प्रमाण पाहिजे असेल तर वाटीचं प्रमाण पण मी इथे तुम्हाला सांगू शकेल, कारण मी इथे सर्व साहित्य इथे काढून ठेवलेलं आहे. लिस्ट जी काही लिस्ट आहे सगळी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी मेन्शन करणार आहे. तर इथे हे डिंक आणि त्याच्यात थोडेसे मेथी पण मी टाकणार आहे, म्हणजे थंडीसाठी चांगले अर्थात असतात अर्थात. आणि ज्यांना पाहिजे त्यांनी पण मला सांगितलं होतं की मेथीसुद्धा तुम्ही टाका म्हणून. तर त्या प्रमाणात मी थोडेसे कमी कडवट असे होतील असेच हे लाडू करणार आहे. आणि अर्थात हेल्दी आहेत, पौष्टिक आहेत आणि तब्येतीला सुद्धा खूप छान आहेत. प्रत्येकाने हा अशा प्रकारचे लाडू जे असतात आपले डिंकाचे लाडू किंवा हे आपले पारंपरिक म्हणजे पूर्वीच्या ह्याच्यापासून चालू आहेत हे लाडू की आपण करतो, आपल्या आई करायची, आपल्या आजी करायचे हे लाडू. हे लाडू प्रत्येकाने केलेच पाहिजे थंडीच्या सीझनमध्ये. आणि एक तरी लाडू दिवसातून सकाळचा शक्यतो घ्यावा, कारण त्याच्यामुळे ना एक लाडू जरी आपण खाल्ला ना तरी भूक लागत नाही आपल्याला. तर खूप छान आहे हा तब्येतीसाठी. तर आता मी जास्त वेळ नाही घेत, आपण डायरेक्टली आता रेसिपीला सुरुवात करूयात. ते इथे मी साहित्य काढलेलं आहे, मी तुम्हाला साहित्य सर्व सांगते कशा प्रकारे मी साहित्य घेतलेलं आहे. चला मग, सुकं खोबरं आहे, हे एक बारीक किसून घेतलेलं आहे. साडेतीनशे ग्राम सुकं खोबरं मी इथे वापरणार आहे. त्यानंतर सर्वात पहिले मी तुम्हाला हे याचं वाटीचं प्रमाण सांगते. तर वाटीचं प्रमाण आत आपण हे शेंगदाणे घेतले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, पाऊण वाटी बदाम असे असे तुकडे करून घेतले आहेत बारीक, पाऊण वाटी काजू, काळे मनुके घेतले आहेत, हे जवळपास पंचवीस तीस काळे मनुके आहेत. एक छोटी वाटी मेथी दाणे आहेत, पाव वाटीला पण थोडे कमी वाटी आहे हे.
त्यानंतर अक्रोड घेतले आहेत, हे दहा बारा अक्रोड मी घेतले होते, याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. डिंक आहे, डिंक हा एक पूर्ण वाटी भरून डिंक घेतला आहे आपण इथे. पांढरे तीळ किंवा गावरान तीळ तुम्ही इथे घेऊ शकता अर्धी वाटीभर. त्यानंतर इथे गुळाच्या मी ढेप घेतलेल्या आहेत, हे अर्धा अर्धा किलोची एक ढेप आहे, ही अर्धा किलो आणि ही अर्धा किलोची ढेप. तर आता आपल्याला एवढा लागणार नाही आहे, मला याच्यातलं जवळपास साडेसातशे ग्राम पर्यंत डिंक वापरायला लागेल. तर आता मी हा डिंक नंतर थोड्या वेळाने कापून घेणार आहे, चिरून घ्यायचा आहे. खारीक पावडर आहे, ही अर्धा किलो खारीक पावडर आपण वापरणार आहोत. आणि ही आहे सुंठ पावडर आणि ही वेलची पावडर माझी घरी करून ठेवलेली असते, ही वेलची पावडर आपण लाडूसाठी वापरणार आहोत. तर इथे मी खसखस पण घेणार आहे. खसखस मी आता इथे काढलेली नाही आहे, पण मी जेव्हा रेसिपी स्टार्ट करेल तेव्हा तुम्हाला खसखस दाखवेलच. तर आता हे झालं माझं सर्व प्रमाण. तर आता हे वाटीच्या प्रमाणात तुम्हाला मी एक सांगितलेलं आहे, तर आता याचं वजनी प्रमाण एक सांगते मी तुम्हाला. तर आपण जे हे शेंगदाणे घेतले आहेत हे तीस ग्रॅम शेंगदाणे घेतले आहे, एकशे पंचवीस ग्रॅम काजू, एकशे पंचवीस ग्रॅम बद आपले हे काय सॉरी हे बदाम, एकशे पंचवीस ग्रॅम बदाम, एकशे पंचवीस ग्रॅम काजू. त्यानंतर काळे मनुके आहेत, हे दहा एक पंचवीस तीस काळे मनुके आहेत. डिंक हा दीडशे ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर पन्नास ग्रॅम आपले गावरान तीळ किंवा पांढरे तीळ तुम्ही कुठलेही घेऊ शकता यापैकी. अक्रोड आहेत, हे वीस ग्रॅम अक्रोड आहेत. मेथीदाणा आहे पंचवीस ग्रॅम, खारीक पावडर अर्धा किलो आणि लाडवांसाठी आपल्याला साडेसातशे ग्रॅम गूळ लागेल. आणि इथे मी दोन चमचे लाडूमध्ये नंतर ना सुंठ पावडर ॲड करणार, दोन किंवा तीन चमचे आपण टाकू शकतो. आणि वेलची पावडर पण थोडीशी मी ॲड करणार आहे त्याच्यात. आणि खसखस आपला पोहे खायचा दोन चमचे आपण वापरणार आहोत लाडूसाठी. तर हे सर्व साहित्य माझं इथे तयार आहे. तर आता मी रेसिपीला शूट करायला सुरुवात करते.
आता एक जाड बुडाची कढई गॅसवर तापायला ठेवायची आणि त्याच्यात आपल्याला सर्वात पहिले तीळ ताप गरम करून घ्यायचे आहे चांगले. तीळ चांगले खरपूस गरम झाल्यानंतर सोबतच आपण आता त्याच्यात खसखस ॲड करणार आहोत. आणि खसखससुद्धा आपल्याला मंद गॅसवर चांगली भाजून घ्यायची आहे मिनिटभर. आणि एका साईडला ना मी दुसऱ्या गॅसवर ना मी दुसरी कढई एक ठेवली होती, छोटी कढई, त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर आता इथे शेंगदाणे पण भाजून झाले आहेत आपले आणि तीळसुद्धा व्यवस्थित भाजून झाले आहेत. ते एका साईडला मी कडे ताटामध्ये काढून घेते. आणि आता आपण खोबरं भाजायला स्टार्ट करणार आहोत. खोबरं मी दोन बॅचेसमध्ये भाजणार आहे. तर खरपूस आपल्याला खोबरं मंद गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा भाजून झालं आहे. खोबरं आता मोठ्या परातीत मी काढून घेतलं आहे. त्यानंतर थोडं थोडं तूप आपल्याला ॲड करायचं आणि तूप ॲड करून आपल्याला याच्यामध्ये डिंक चांगला तळून घ्यायचा आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण तूप टाकतो तूप चांगलं कडकडीत गरम झालं ना त्याच्यानंतरच आपल्याला डिंक याच्यामध्ये सोडायचा आहे आणि चांगला कडक होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा आहे.
तर आता डिंक तळून झालेला आहे, त्याचबरोबर आता आपला ड्रायफ्रूट्स आपण जे होते ते सगळे मी इथे ॲड केले आहेत आणि ते सुद्धा थोड्या तुपामध्ये परतून घेणार आहे. तर आता मेथी पावडर आपण जी मगाशी भाजून घेतली होती मेथी दाण्याची, तर त्याची पावडर मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. तर आता अशा प्रकारे थोडीशी जाडसर मेथी मेथीची पावडर मी करून घेतलेली आहे. मेथी पावडर पण ताटात काढून ठेवते एका साईडला आणि खोबरंसुद्धा आपण जे केलं होतं, भाजलं होतं ते बारीक करून घ्यायचं आहे. तर तीळ आणि खसखस मी बा बारीक करून घेतले आहे, सोबतच दाणे टाकून घेतले आहेत शेंगदाणे, ते पण आपली बारीक पावडर तयार झाली आहे. डिंकाचे सुद्धा मी अर्धवट क्रश करून घेतलं आहे मिक्सरला. ड्रायफ्रूटसुद्धा अर्धवटरित्याच आपल्याला भरड काढून घ्यायची आहे मिक्सरला. सर्व हे मिक्सरला भरड केलेलं मिश्रण मी एका मोठ्या परातीत ॲड करून घेणार आहे. आणि आता आपण थोडंसं तूप टाकून आपल्याला खूप गव्हाचं जे पीठ आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ भाजता भाजता आपल्याला याच्यामध्ये तूप ॲड करायचं आहे आणि चांगलं जवळपास वीस मिनटं मला दोनशे ग्राम गव्हाचं पीठ भाजायला लागले. तर आता चांगलं खरपूस भाजून झाल्यानंतर आपल्याला जी मेथी पावडर आपण केली होती, मिक्सरला वाटली होती, ती याच्यामध्ये परतून घ्यायची आहे एक पाच मिनटं. तर आता मेथी पावडर टाकल्यानंतर मी थोडंसं तूप ॲड केलेलं आहे आणि तुपावरसुद्धा व्यवस्थित पावडर भाजून घेते. सोबतच आता खारीक पावडर सर्वात शेवटी मी याच्यामध्ये ॲड करून घेत आहे. तुम्ही खारीक पावडर वेगळी सेपरेटली भाजली तरीही चालेल. तर आता खारीक पावडर आणि मेथी पावडर आणि जे आपलं मिश्रण होतं गव्हाच्या पिठाचं ते आपण आता परातीत काढून घेतलं आहे. आणि सर्वात शेवटी ही आपल्याला कृती करायची आहे, गुळाचा पाक करून घ्यायचा आहे कढईत. तर आता थोडंसं मी तूप टाकून घेतलं होतं आणि सगळा गूळ ॲड केला होता आणि एक फुलपात्रभर मी याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. एक छोटं फुलपात्र घेतलं होतं मी इथे. आता इथे मी आठशे ग्रॅम खो गुळाचा वापर केलेला आहे. तर आता गुळाचा चांगला पाक करून घेतला आहे आपल्या आपण इथे आणि तो नंतर या मिश्रणामध्ये सगळं कालवून घेणार आहोत. तर मिश्रण मी सगळं एकजीव करून घेतलं होतं आणि त्यानंतर आता गुळाचा पाक आपण व्यवस्थितरित्या हलवून घेणार आहोत. तर सर्वात पहिले गुळाचा पाक खूप गरम असतो, कडकडीत गरम असतो, म्हणून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचा आहे. सोबतच मी वेलची पावडर आणि दोन चमचाभर सुंठ पावडर याच्यामध्ये टाकले आहे. तर आता व्यवस्थित हलवून घ्यायचं, कारण आता हे मिश्रण प्रचंड गरम आहे म्हणून मी चमच्यानेच हलवून घेत आहे. तर थोडंसं कोमट होईल झाल्यानंतर आपल्याला ते हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता मिश्रण खूप गरम आहे म्हणून मग ते थोडं थोडं मी हाताला थोडंसं घासून घेत आहे, जेणेकरून थोडासा मला जे मिश्रणाचा जे कडक गरमपणा आहे तो थोडा कमी भासवेन. तर आता अशा प्रकारे आता लाडू वळायला मी सुरुवात केलेली आहे. लाडू व्यवस्थित होत आहेत आपले. तर आता स्टार्टिंगला जेव्हा आपले हे गुळाचा पाक आपण टाकतो त्याच्यानंतरच आपल्याला सर्वात पहिले लाडू याला वळायला स्टार्ट करावे लागतात, कारण नंतर जसजसा पाक मुरत जातो तसतसं ना हे पीठ ना थोडं कोरडं व्हायला सुरुवात होते.
जरी कोरडं पीठ व्हायला सुरुवात झाली तर त्यावेळेस टेन्शन नाही नाही घ्यायचं. मिक्सरला थोडंसं फिरवायचं हे मिश्रण आणि मग लगेच लाडू वळायला घ्यायचे. तर अशा रीतीने माझे हे सर्व लाडू मी वळून घेतलेले आहेत. तर आता तुम्ही बघू शकता सर्व लाडू माझे व्यवस्थितरित्या वळून झालेले आहेत.
फायनली माझे सर्व dinkache ladoo तयार झालेले आहेत इथे. तर आता लाडू आपले झालेले आहेत. तर साधारण हे आपले लाडू पावणे तीन किलोच्या आसपास तयार झालेले आहेत. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की जेव्हा आपल्याला एखाद्या कस्टमरची ऑर्डर असते की एखादे कस्टमर आपल्याला सांगतोय की मला दोन किलो हवे किंवा अडीच किलो हवे, तर या मला हे अडीच किलोची ऑर्डर होती टोटल. तर त्या प्रम त्या हिशोबाने मी ड्रायफ्रूट्स म्हणा, खोबरं, गव्हाचं पीठ, गूळ त्याप्रमाणे सर्व वापरलेलं होतं आणि त्याच प्रमाणात मी मेथीचा वापरसुद्धा ह्याच्यात केलेला आहे. जसं म्हणजे कस्टमरला द्यायचं आहे, म्हणजे मला हे लाडू कस्टमरला द्यायचे आहेत त्याप्रमाणे. तर आता एवढ्या ह्याच्यामध्ये बरोबर अडीच पावणे तीन किलोच्या मध्ये हे लाडू बसत आहेत. तर आता तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते की कसा झालेला आहे.
तर हा एक लाडू मी इथे घेतलेला आहे, तो तुम्हाला आता तोडून दाखवते मी. तर हे बघा, हे अशा प्रकारे व्यवस्थित तोडला जातोय लाडू. याच्यात आपलं तुपाचं आणि गुळाचं दोन्हीसुद्धा प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे.
तर मी लाडू टेस्ट करून बघितला, लाडू व्यवस्थित झालेला आहे. मेथीचा स्लाइटली कडवटपणासुद्धा आहे लाडूमध्ये. सोबतच आपले आपण ज्याच्यामध्ये डिंक, ड्रायफ्रुट्स, खोबरं जे पण काही टाकलेलं आहे सर्व पदार्थ व्यवस्थितपणे ते लागत आहेत खूप ह्याच्यात. आता मी जसं सांगितलं तुम्हाला की मी जे प्रमाण तुम्हाला आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे त्या प्रमाणामध्ये बरोबर अडीच पावणे तीन किलोच्या आसपास हे लाडू होतात. तुम्हाला जसे ज्या हिशोबाने करायचे आहेत लाडू तेवढ्या प्रमाणात तुम्ही तुमच्या हिशोबाने प्रमाण घेऊ शकता. कमी जास्त ड्रायफ्रूटचं प्रमाण घेतलं तरीही चालेल. आजचा हा माझा हा लाडूचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि नवीन जर माझ्या चॅनलवर असाल आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नाही आहे तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूयात अशाच दुसऱ्या रेसिपींबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.